तर गोष्ट आहे 21 नोव्हेंबर 2025ची. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी हा दिवस म्हणजे एका भूकंपापेक्षा कमी नव्हता खरंच. अवघ्या काही तासांतच आपला भारतीय रुपया अमेरिकन डॉलरसमोर अक्षरशः कोसळला. बाजारात अशी काही खळबळ माजली की जणू काही मोठं आर्थिक वादळच घोंगावतंय. आणि या वादळानंतर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, ही फक्त बाजारातली एक सामान्य चढउतार होती की आपल्या रुपयावर कुणीतरी केलेला एक प्लॅन केलेला हल्ला होता? चला तर मग या आर्थिक रहस्याचा जरा छडा लावूया.
आता ही परिस्थिती बघून ना अनेकांना 1992च्या ब्लॅक वेन्सडेची आठवण झाली. तोच तो दिवस जेव्हा जॉर्ज सोरोस नावाच्या एका माणसानं ब्रिटिश पाऊंडवर असा काही हल्ला केला की अख्ख्या जगाला हादरा बसला होता. मग आपल्या रुपयासोबतही तसंच काही घडलं होतं का? हीच शंका आपल्याला या प्रकरणाच्या खोलात घेऊन जाते.
तर त्या दिवशी दुपारी असं नेमकं काय घडलं की रुपया इतक्या झपाट्याने खाली आला? चला, त्या काही महत्त्वाच्या तासांमध्ये एक नजर टाकूया.
दुपारी बाजारात रुपया पोचला होता 89 रुपये 54 पैशांवर. हा आकडा म्हणजे आपल्या चलनासाठी एक ऐतिहासिक नीचांकी पातळी होती, म्हणजे ऑल टाइम लो. आणि या एका आकड्याने संपूर्ण फायनान्शियल वर्ल्डमध्ये चिंतेचं वातावरण पसरवलं.
आणि इथे 90चा आकडा खूप महत्त्वाचा आहे, कारण कसं आहे ना, बाजारात काही आकडे हे फक्त नंबर्स नसतात, ते एक सायकोलॉजिकल बॅरियर असतात. जर रुपयाने 90चा आकडा पार केला असता, तर बाजारात भीतीची एक प्रचंड लाट पसरली असती आणि ही भीतीच सगळ्यात धोकादायक ठरली असती.
तर मग हे सगळं घडलं कसं? बघा, दुपारी 1च्या सुमारास ऑइल कंपन्यांसारख्या मोठ्या इम्पोर्टर्सनी अचानक मोठ्या प्रमाणात डॉलर्स विकत घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे झालं काय, डॉलरची डिमांड एकदम वाढली. हे बघून करन्सी ट्रेडर्सचे स्टॉप लॉस ऑर्डर्स ट्रिगर झाले, म्हणजे आपलं नुकसान टाळण्यासाठी त्यांची ऑटोमॅटिक सेलिंग सुरू झाली आणि यामुळे रुपया आणखीनच खाली आला. पण मग ठीक 2 वाजता पिक्चरमध्ये एंट्री झाली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची.
ही जी काही अनियंत्रित घसरण सुरू होती, तिला कोणीतरी थांबवणं खूप गरजेचं होतं आणि ही जबाबदारी भारतीय रिझर्व्ह बँकेने, म्हणजे आपल्या RBIने अगदी अचूकपणे पार पाडली.
RBIने एक खूप सिंपल पण जबरदस्त स्ट्रॅटेजी वापरली. त्यांनी सगळ्या सरकारी बँकांना सांगितलं की तुमच्याकडचे डॉलर्स 89.50च्या रेटने बाजारात विका. आता यामुळे झालं काय की बाजारात अचानक डॉलर्सचा पूर आला. जी काही एक्स्ट्रा डिमांड होती ती पूर्ण झाली आणि रुपयाची घसरण तिथेच थांबली.
आणि इथे आपल्याला ते स्पष्ट दिसतंय. बघा, दिवसाच्या सुरुवातीपासून रुपया कसा 89.54च्या निचांकी पातळीवर गेला आणि मग RBIच्या एंट्रीनंतर तो परत सावरला आणि 89.46वर येऊन स्थिरावला. म्हणजे एका मोठ्या संकटातून रुपया अगदी थोडक्यात वाचला.
ओके, तर आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. RBIने परिस्थिती तर सांभाळली, पण ही घसरण खरंच एक हल्ला होता की फक्त एक टेक्निकल गडबड? चला बघूया एक्सपर्ट्स काय म्हणतात.
करन्सी ट्रेडर्सचं म्हणणं एकदम स्पष्ट आहे. ते म्हणतात की रुपयावर हल्ला करणं जवळजवळ अशक्य आहे. का? कारण आपल्या RBIकडे 700 बिलियन डॉलर्सपेक्षा जास्त फॉरेन रिझर्व्ह आहे. आता एवढ्या मोठ्या ताकदीसमोर कोण टिकणार? जो कोणी हल्ला करायला जाईल, त्याचेच पैसे बुडणार.
मग जर हा हल्ला नव्हता, तर हे नक्की काय होतं? एक्सपर्ट्स याला म्हणतात टेक्निकल फॉल. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ही घसरण कुठल्याही कट कारस्थानाचा भाग नव्हती. ती फक्त मार्केटमधल्या काही टेक्निकल कारणांमुळे झाली होती, जसं की अचानक डिमांड वाढणं आणि ऑटोमॅटिक ट्रेडिंग ऑर्डर्स.
तर मग यामागचे खरे गुन्हेगार कोण होते? दोन मुख्य गोष्टी होत्या. एक, आपल्या इम्पोर्टर्सकडून डॉलरची अचानक आलेली प्रचंड मागणी आणि दुसरं, त्यामुळे सुरू झालेली स्टॉप लॉस ऑर्डर्सची एक डॉमिनो इफेक्टसारखी साखळी. या दोन्ही गोष्टी एकदम एकत्र आल्या आणि रुपया वेगाने खाली गेला.
पण थांबा, जरी ही एक टेक्निकल घसरण असली तरी या घटनेमुळे आपल्या अर्थव्यवस्थेतील काही खोलवरच्या समस्या समोर आल्या आहेत. ही घसरण का झाली, याच्यामागे काही मोठी आर्थिक कारणंसुद्धा आहेत.
यामागे खरं तर तीन मोठी कारणं आहेत. पहिलं, भारत आणि अमेरिका यांच्यातला ट्रेड डील अजूनही फायनल झालेला नाही. त्यामुळे मार्केटमध्ये एक अस्वस्थता आहे. दुसरं, अमेरिकेने लावलेले ते 50% टॅरिफ्स, ज्यामुळे आपला ट्रेड बॅलन्स बिघडतोय. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली वाढती व्यापार तूट, जी ऑक्टोबरमध्ये तब्बल 41.68 बिलियन डॉलर्सवर पोहोचली होती.
आणि याचा सोपा अर्थ काय? तर आपली व्यापार तूट जेवढी जास्त, तेवढीच आपल्याला इम्पोर्टसाठी डॉलर्सची गरज जास्त लागते आणि यामुळेच आपला रुपया अशा अचानक येणाऱ्या धक्क्यांसाठी खूप सेन्सिटिव्ह बनतो.
म्हणूनच 21 नोव्हेंबरची घटना जरी हल्ला नसली तरी ती एक वॉर्निंग बेल नक्कीच आहे. आणि मग प्रश्न हाच राहतो की आजची ही टेक्निकल घसरण भविष्यात येणाऱ्या कोणत्या मोठ्या आर्थिक वादळाची पहिली चाहूल तर नाही ना? यावर विचार करणं खरंच गरजेचं.